ऑनलाईन पद्धतीमुळे महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात 2 दिवसात तब्बल 40 लाखांचा टॅक्स पालिकेच्या तिजोरीत जमा झाला.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी मार्च अखेर झाल्यानंतर जून अखेरला कर आकारणी विभागाच्या वतीनं कराची बिलं मिळकतदारांना वाटप करण्यात येतात आणि त्यानंतर टॅक्स वसूल केली जाते. मात्र चालू वर्षी म्हणजेच 2025-2026साठी पालिकेच्या कर आकारणी विभागानं पालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पालिकेच्या तिजोरीत 2 दिवसात तब्बल 40 लाख रुपये जमा झालेत. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या कर आकारणी विभागानं एक पाऊल पुढे टाकत ऑनलाईन पद्धतीनं कर भरणा सुरू केला. ऑनलाईन पद्धत ही मागील वर्षापासूनच सुरू झाली आहे. याशिवाय पुरवणी बिलं देखील ऑनलाईन करण्यात आली आहेत. मागील वर्षी 30% मिळकतदारांनी ऑनलाईन पद्धतीनं टॅक्स भरून पालिकेत सहकार्य केलं. पुणे मुंबईच्या तुलनेत सोलापूर महापालिका अग्रेसर आहे. यावर्षी देखील मिळकतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असून ऑनलाईन पद्धतीमुळं दोनच दिवसात तब्बल 40 लाख रुपये टॅक्स महापालिकेच्या तिजोरीत जमा झाला आहे. पालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच एप्रिल महिन्यात टॅक्स जमा झाला आहे. विशेष म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं टॅक्स भरल्यानंतर करामध्ये मिळकतदारांना 1% जादा सवलत मिळत आहे. एकूण ही सवलत 6% मिळते. गुगल पे, फोनपे, QR कोडद्वारे कराचा भरणा केला जातोय. यामुळं कर आकारणी विभागाच्या वतीनं मिळकतदारांचे आभार मानण्यात येत आहेत. दरम्यान यावर्षी 2025-2026साठी 318 कोटी 41 लाखाचं उद्दिष्ट कर आकारणी विभागाला देण्यात आलं असून ऑगस्टपर्यंत 150 कोटी रुपये वसूल करण्यात येणार असल्याचा मानस टॅक्स विभागानं व्यक्त केला आहे.